करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कोणासमोर मदतीची भीक मागू नका. भाग कसा दिलेला, कारण ज्याप्रमाणे आपण इतरांकडे मागायला जातो ना, त्यावेळी लोक आपल्याला टोमणे मारत असतात, नावं ठेवत असतात. आपल्याकडे जेवढं काही आहे ना, त्यामध्ये आपण समाधानी असणं खूप गरजेचं आहे. आपल्या वाटेला जरी दुःख येत असतील, आपल्या वाटेला जरी अडचणी येत असतील, तरीसुद्धा घाबरून जायचं नाही आहे. त्यासाठी श्रवणाची खूप गरज आहे. सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. करूया सुरुवात. श्रीराम समर्थ. आता आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये इच्छा असतात की नाही? काय इच्छा असते? माझं घर असावं, माझ्याकडे गाडी असावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे बँक बॅलन्स असावा. परंतु त्याच इच्छा मनुष्याला जगू देत नाही आणि त्या इच्छेमुळे आपण संपूर्णपणे त्या चिंतेमध्ये असतो. आता त्या चिंतेमध्ये आपण का आहोत? तर ती इच्छा पूर्ण झालेली नाही. अहो, आपली जी मागणी आहे ती देवाच्या चरणी वाहिली पाहिजे. म्हणजे काय, तर आपली जी इच्छा आहे ती देवाच्या चरणी निवेदन ठेवून मांडली पाहिजे, तरच ती मागणी पूर्ण होणार आहे. म्हणजे मागणी तसा पुरवठा ना. आता आपलं दुकान आहे, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. प्रत्यक्षपणे या देहाचा भाग चालू आहे. या देहाचं दुकान आहे, दुकानातलं काही वस्तू संपलेल्या आहेत, आता कोणीतरी त्या वस्तू घेण्यासाठी आलेल्या आहेत आणि जर आपल्याकडे नसेल तर आपण काय बोलतो, उद्या या किंवा परवा या, 2 दिवसानंतर तुम्हाला मिळून जाईल. बोलतो की नाही? नक्कीच. मग जे जे स्टॉक संपलेला आहे, ज्या वस्तू संपलेल्या आहेत त्या वस्तूंची आपण काय करत असतो, ऑर्डर देत असतो. मग त्यांची मागणी आहे ना, बरोबर की नाही? ते वस्तू घ्यायला आलेत की नाही, मग शेवटी आपल्याला त्यांना देणं गरजेचं आहे. ज्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे पुरवठा आपण करत असतो. भाग समजला? मग तसंच आहे. हा देह कोणाचा आहे? ते ईश्वराचा आहे. मग या देहाला गरज काय आहे? ते ईश्वरापुढे निवेदन ठेवणं गरजेचं आहे, बरोबर ना? म्हणून लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. इच्छा काय आहे, मागणी काय आहे, त्याचप्रमाणे पुरवठा होत असतो. आयुष्यात त्याच व्यक्तीकडे बघा, आपण सारखं सारखं गेलो तर ती व्यक्ती आपल्याला जास्त भाव देत नाही, किंमत देत नाही. काही काहींना ॲटिट्यूड असतो, परंतु भावना समजून घेतल्या पाहिजे. काही जण काय करत असतात बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे, मीपणामध्ये जगत असतात. माझ्यासारखा कोणीच नाही आहे, माझ्याकडे पैसे खूप आहेत, माझ्यासारख्या जेवढं माझ्याकडे आहे तेवढं दुसऱ्या लोकांकडे नाही, परंतु समजून घेतलं पाहिजे. तुझी इच्छा आहे, तुला संपूर्णपणे मागणी होती, तुला मिळालेलं आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. म्हणून व्यक्तिमत्व ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आपण कोण आहोत, आपण कोण हा निश्चय बोलिला दिलेला आहे ना, मग आपण कोण आहोत याची ओळख आपल्याला कळली गेली पाहिजे. मग आपलं व्यक्तिमत्व काय? आपल्या पाठीमागे लोक वाईट का बोलतात? आपण एवढं लोकांशी चांगल्याप्रमाणे बोलत असतो, इतरांना मदत करत असतो, तरीसुद्धा नावं ठेवणारी का आहेत? याचा विचार केला कधी? पाहावे आपणासी आपण. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याला जरी काही कमी पडलं तरी आपण इतरांकडे मागायला जातो. आता घरामध्ये कोणी पाहुणे आले, बघा, आपल्या घरामध्ये साखर नसेल तर आपण लगेच शेजारी पाठवतो आपल्या मुलालाच, जा त्यांच्याकडून लवकर वाटीभर साखर घेऊन. ते म्हणतात की आमच्याकडे नाही आहे. मग आता पाहुणे आलेले आहेत, साखर नाही आहे, त्यांच्याकडे असूनही दिलेलं नाही आहे. मग आपण लक्षात ठेवतो, अरे त्यांनी जाणून बुजून दिली नसेल, परंतु त्यांच्याकडे नव्हती. परंतु आपल्यामध्ये काय झालं, प्रश्नचिन्ह उभा राहिला. मदतीला आले नाही, परंतु आपण समजून घेतलं पाहिजे की त्यांच्याकडे नसेल म्हणून त्यांनी दिली नाही. परंतु माणुसकी आपल्याला जगता आली पाहिजे. आपला स्वभाव हा उत्तमाचा असला पाहिजे. म्हणून आत्मविश्वासाने जगा, काहीही कमी पडणार नाही, कारण आपण दुसऱ्यांच्या विश्वासावर जगत असतो. माणसाला जिंकायचं असेल तर केवळ पैसा, वेळ आणि सत्ता, शरीर एखाद्या वेळी साथ देणार नाही, पण माणुसकी आपल्याला टिकवायची. वेळ कोणासाठी थांबलाय का हो? कोणासाठीच नाही आहे. ज्याच्याकडे खूप सारा अफाट पैसा आहे त्याच्यासाठी सुद्धा नाही आहे, आणि ज्याच्याजवळ काहीच पैसा नाही आहे त्याच्याजवळ सुद्धा नाही आहे. जो 8 तास काम करतोय त्याला वेळेची मर्यादा आहे का? त्याला 8 तास काम करणं आहे, त्याला पैसे मिळणार आहेत. जो काम करत नाही त्याच्यासाठी सुद्धा तोच घड्याळ आहे, तीच वेळ आहे. म्हणून शरीर साथ का देत नाहीये? बघा, आपली परिस्थिती कशी होऊन जाते माहिती आहे, समजून घेतलं पाहिजे. माणसाने माणसाला माणूस म्हणून समजून घेतलं ना तर खऱ्या जीवनाला अर्थ आहे. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी. आयुष्याची खरी किंमत ज्यावेळी गरजेला माणूस उपयोगी पडतो, मनुष्य उपयोगी पडतो ना, त्यावेळीच कळते. परंतु वेळेला कोणी येत नाही ना. वेळ निघून गेल्यावर म्हणतात मला सांगायचं होतं, मी नक्कीच आलो असतो, असे बोलणारे सुद्धा पाहायला मिळतात. परंतु ज्यावेळी कठीण प्रसंग येतो ना, त्यावेळी समोरच्या व्यक्तीला हाका मारल्या, फोन केला तरीसुद्धा कारणं देतील, पण कोणी उपयोगाला येणार नाही. म्हणून बघा, भाग दिलेला आहे.
पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. एखादा ज्यावेळी बघा पशु असेल, पक्षी असेल, त्यामध्ये आपल्याला देव दिसत असतो. अहो एवढंच काय, संपूर्णपणे जर पाहायला गेलो ही भारतभूमी संतांची आहे ना, या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. मग एवढंच पाहायला जर गेलो तर दगडामध्ये सुद्धा आपल्याला देव पाहायला मिळतो. रस्त्यातून येता जाता बघा दगडामध्ये सुद्धा देव पाहायला मिळतो. मग माणसामध्ये माणूस का दिसत नाहीये? माणसातला देव का दिसत नाहीये? ज्या दिवशी माणसातला माणूस दिसेल त्या दिवशी खरा माणूस घडेल की नाही? त्यावेळेलाच त्या दिवशी माणसातला देव नक्कीच कळेल. म्हणून भाग दिलेला आहे. वेळ कोणासाठी थांबलेली नाहीये, बरोबर ना? म्हणून जगता आलं पाहिजे. आपले विचार, आपली संगत पारखून घेतली तर कोणीच आपले नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. आपणच एकमेकांशी बोलत नाही हो. आपल्यापेक्षा कोणी पुढे गेला ना आपल्याला कमीपणा वाटतो. मग आपल्याला असं वाटतं की आपल्यासाठी कोणीही नसू दे तरी चालेल. कारण बघा, आपण एखाद्या मैदानामध्ये जातो, गार्डनमध्ये जातो, अनेक प्रकारची रंगीबेरंगी फुलं पाहायला मिळतात. जी फुलं आपण पाहिली नाही ती सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतात. काही फुलांचा सुगंधसुद्धा पाहायला मिळतो. मग अशा वातावरणामध्ये आपण दुःखी असलेलो तिथे आपलं ते दुःख निघून जातं, दूर निघून जातं. म्हणजे काय, फुलांची किंमत किती आहे हो बघा, तशीच आपल्या आयुष्याची किंमत आहे. आयुष्याला गोडवा, आयुष्याचा सुगंध केव्हा प्राप्त होईल? ज्याप्रमाणे चंदन, चंदनाचं लाकूड आणि चंदनातून येणारा सुगंध, बघा असा भाग दिलेला आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो आणि समजून घेण्यासाठी मन मोठं लागतं.
आपल्याला कोणीतरी काही बोलत आहे तर समजून घेतलं पाहिजे. आपण पुन्हा रिपीट झाल्यावर आपल्याला माहिती आहे म्हणून सांगून निघून जातो. ज्याला दुःखाची जाणीव असते ना, त्याला सुखाची किंमत असते. जो आता दुःख उपभोगतोय त्याच्या आयुष्यामध्ये पुढे सुख आहे, परंतु आता सुखाने जगत आहे त्याच्या आयुष्यामध्ये नक्कीच दुःख आहेत. कारण का? भाग दिलेला. जो आता मेहनत करत आहे, कष्ट करत आहे, त्याला पैसा मिळतोय, फळ प्राप्ती होते. परंतु जो आता आयता, बघा प्रत्यक्षपणे आपण म्हणतो ना, अरे याला सर्व काय आयता प्राप्त होतोय, त्याला आता सर्व आयता प्राप्त मिळतंय, कारण तो दुसऱ्यांच्या जीवावर आहे. आणि ती व्यक्ती निघून गेल्यावर याच्या पदरी काय होणार आहे? शेवटी पुढे दुःख आहे, कारण मेहनत नाही आहे, कष्ट नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्यामध्ये कष्ट आणि मेहनत करणं खूप गरजेचं आहे. म्हणून काही नसलं तरी कोणाकडेही हात पसरवू नका. जेवढं आपल्या वाटेला, जेवढं आपल्या आयुष्यामध्ये, जेवढं आपल्या नशिबामध्ये प्राप्त झालेलं आहे ना, त्यामध्ये सुख, समाधानी आणि आनंदी असलं पाहिजे. म्हणून भाग दिलेला आहे. आपल्याला कितीही संघर्ष करावा लागला ना तरी चालेल, परंतु दुःखामध्ये सुख. आणि जसं बघा अपयशामध्ये यश आपण पाहतो ना, त्याचप्रमाणे आपल्या जीवनाला सुद्धा गोडवा प्राप्त करून घ्यायचा असेल, ज्याप्रमाणे कारल्याची चव कडू असते ना, परंतु आरोग्यासाठी उत्तमच आहे. तसंच कितीही दुःख येऊ दे, कितीही प्रसंग येऊ दे, शेवटी नामस्मरणाशिवाय पर्याय उरत नाही. म्हणून नामस्मरण आपल्याला करणं गरजेचं आहे. मी देवाचा आणि देव माझा. जय जय रघुवीर समर्थ.